नमस्कार, मी संदीप खळे आणि आपण पाहताय vastav Marathi. वास्तव मराठीच्या माध्यमातून आढावा घेण्यासाठी आज आपण आलेलो आहोत धाराशिव लोकसभा मतदारसंघामध्ये. धाराशिव लोकसभा मतदारसंघाची लढत मोठी रंगतदार होते. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून ओमराजे निंबाळकर आपलं नशीब आजमावत आहेत, तर त्यांच्या विरोधात अर्चना पाटील रा- राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवार आहेत, तर वंचित बहुजन आघाडीकडून माजी पोलीस अधिकारी भाऊसाहेब आंधळकर हेही या रिंगणात उतरलेले आहेत. ही लढत मोठी रंगतदार आहे. या लढतीकडे सर्व राज्याचं लक्ष लागलेलं आहे. ही लक्ष लागण्याचं कारण असं आहे की उद्धव ठाकरेंचा पक्ष फुटला आणि तो पक्ष फुटल्यानंतरही पाच खासदार उद्धव ठाकरेंसोबत राहिले, त्याच्यामध्ये ओमराजे निंबाळकर हे आहेत आणि हेच ओमराजे निंबाळकर आता आपलं नशीब आजमावत आहेत. उद्धव ठाकरेंना न सोडता ते त्यांच्यासोबत राहिले आणि आता जनतेला सामोरं जात आहेत. त्यांना पराभूत करण्यासाठी भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना श्री एकनाथ शिंदे या तीनही पक्षांनी ओमराजे निंबाळकर यांचा पराभव करायचाच या उद्देशाने फिल्डिंग लावलेली आहे. मात्र धाराशिव लोकसभा मतदारसंघातील लोक ओमराजे यांना साथ देणार का, की ओमराजेंच्या विरोधात मतदान करून अर्चना पाटील यांना निवडून देणार, याचाच आपण आढावा घेतोय. बार्शीमध्ये आहोत आपण, सोलापूर जिल्ह्यातील बार्शी शहरामध्ये आहोत. बार्शी शहरातील नागरिकांशी आपण चर्चा करणार आहोत. नक्की ओमराजे निंबाळकर यांचं काम कसं आहे, अर्चना पाटील यांना निवडून देणार का ते, की अजून काही समस्या आहेत त्यांच्या, की भाऊसाहेब आंधळकर यांनाही काही लोक पसंती देणार का, याबाबत आपण चर्चा करू. काही नागरिक आहेत आपल्याशी बोलण्यासाठी, त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करू. पण लोकसभेची निवडणूक सुरू आहे, कोण उमेदवार आहे माहिती आहे का तुम्हाला?
ते लोकसभेचे उमेदवार आहेत ते निंबाळकर.
ओमराजे निंबाळकर.
ओम ओमराजे.
त्यांच्या विरोधात
विरोधात काय आंधळकर.
अं, ओमराजे निंबाळकरांचं चिन्ह काय?
ओमराजे चिन्ह मशाल आहे.
अर्चना पाटील हे उमेदवार आहे, त्यांचं चिन्ह काय?
घड्याळ.
भाऊसाहेब आंधळकरांचं चिन्ह काय?
त्यांचं बांध बांध.
अं, कुकर आहे त्यांचं चिन्ह. कुणाची हवा आहे, कोण निवडून येईल असं वाटतं?
ते सांगू शकत नाही.
चर्चा कानावर पडत असेल नाही तर?
काय
कोण निवडून येईल, काय वाटतं लोकसभेला, कोणाची चर्चा आहे?
ओमराजे निंबाळकर.
ओमराजे निंबाळकर. काय च- काय म- त्यांचं काम आहे, का लोक त्यांना निवडून देतील?
त्यांचं व्यक्तिमत्व चांगलं आहे. कुठल्याही अडीअडचणीच्या माणसाला ते सहकार्य करतात. रात्री बेरात्री जर समजा त्यांना फोन केला तर ते हाकेला ओ करून त्यांना सहकार्य करतात. अडीअडचणीचे सुखदुःखामधले त्यांना सहकार्य करतात.
परंतु त्यांच्या विरोधात तानाजी सावंतांनी दंड थोपटले. जे तानाजी सावंत मागच्या वेळेस त्यांचा प्रचार करत होते ते आता त्यांच्या विरोधात आहेत. भाजप पक्ष मागच्या वेळेस त्यांच्या सोबत होता, भाजपही त्यांच्या विरोधात आहे. मग त्यांना ही लढाई सोपी आहे का?
नाही, सोपे आहे लढाई त्यांना.
लोक सोपी का? कशामुळे सोपी?
त्यांचं म्हणजे लोकमतच चांगलं आहे.
जनमत चांगलं आहे त्यांचं, त्यामुळे लोक त्यांना मतदान करतात.
हा,
म्हणजे ओमराजेंना नि- निवडणूक सोपी जाईल?
एकदम सोपे जाईल.
ओमराजेंना निवडणूक सोपी जाईल असं ते म्हणतात. अं, मावशी, निवडणूक लागली माहिती आहे का तुम्हाला?
नको, मला काय नाही.
निवडणूक लागली माहिती आहे का तुम्हाला?
हो, आहे ना.
कोण उमेदवार आहे?
अं, लिंबाळकर.
त्यांच्या विरोधात अर्चना पाटील आहे, अं, भाऊसाहेब आंधळकर पण आहेत.
हा, अर्चना पाटील. हम्म, हम्म. आहे ते.
मग कुणाची चर्चा आहे, कोण निवडून येईल असं वाटतं?
आहे आता ब- आपल्यासारख्या कोण कळून देतो?
आपण आता पारावर बसल्यावर चर्चा सुरू असते ना.
आपल्या ना नाश्याची कळून देत नाही.
नाही कळू देत. अं,
सुशिक्षित असते ती.
शेतकरी कोणासोबत जातील?
शेतकऱ्याला जे जे पद्धतीनं चालते ती.
अजून काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू आपण. गाव कोणतं आहे तुमचं? गाव कोणतं आहे?
जवळा.
लोकसभेची निवडणूक लागली माहिती आहे का तुम्हाला?
हो, लागली.
सरकारची धोरणं कशी आहेत सर्वसामान्यांसाठी, शेतकऱ्यांसाठी?
कशात म्हणजे?
चांगली आहेत, वाईट आहेत, समाधानकारक?
ठीक आहे ती, ठीक आहे.
ठीक आहे.
हं.
आता लोकसभेच्या निवडणुकीत ओमराजे निंबाळकर विरुद्ध अर्चना पाटील अशी लढत होते. महाविकास आघाडीकडून ओमराजे, महायुतीकडून अर्चना पाटील. तर कोणाची चर्चा आहे, कोण निवडून येऊ शकतं असं बोललं जातं?
दोन्ही सारखेच आहे सध्या तर.
दोन्ही सारखेच आहेत.
हं. बघू आता पुढं काय.
ओमराजे उद्धव ठाकरेंसोबत थांबले, त्याचा फायदा होईल का त्यांना काही?
एवढं नाही व्हायचं आता सध्या.
नाही.
हो, सगळं भाजपकडे चाललंय काय.
का बरं, भाजपची काय आहे?
का म्हणजे त्यांनी कामं बी केलेत की तशी, कामही केलेत तशी. मोदीला का नाव ठेवायला सध्या तर जागा नाही.
पण त्यांनी शिवसेना सो- फोडली म्हणतायत, त्यांनी राष्ट्रवादी फोडली भाजपने, असा त्यांचा आरोप होता.
तुमच्यातच फूट पडले, तुम्हाला माणसं सांभाळता येत नाही. फूट पडल्यानंतर काय होईल? तुमच्यात फूट पडल्यावरच मध्ये मा- माणूस घुसतो, आपोआप घुसतो का?
राणा पाटील भाजपमध्ये आहेत, त्यांच्या पत्नी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आहेत. मग हे गणित कसं आहे, काय मतदार संघ?
हे राजकारणाचं काय सांगता येत नाही, कोणी कणकोडे जाईल कसं सांग सांगता येणं गेले असं तर.
तुम्हाला काय वाटतं, ओमराजेंना धक्का बसेल?
सांगता येत नाही हो, तसं सोपं नाही यावेळेस. हम्म.
काय वाटतं, ओमराजे निवडून येतील की अर्चना पाटील निवडून येतील? कोणाची चर्चा आहे?
हा, मोदी सरकार म्हणते ती बाबा.
मोदी सरकारचे कोण उमेदवार आहेत?
म्हणते ती.
कोण उमेदवार आहे इथं माहिती आहे तुम्हाला?
हम्म. मला ऐका येत नाही लय.
ओमराजे ओमराजे निंबाळकर एक उमेदवार आहेत आणि मोदी साहेबांकडून अर्चना पाटील उमेदवार आहे.
हा. असं का?
हा, मग ओमराजेंना पसंती राहील की अर्चना पाटील यांना?
अर्चना.
अर्चना पाटील. काय वाटतं तुम्हाला, ओमराजे निंबाळकर की अर्चना पाटील, कोणा?
काय एवढा काय आपल्याला अनुभव नाही आहे त्याला.
मतदान करता का तुम्ही?
हा, करता की.
मग स- सरकारवर समाधानी आहात का तुम्ही?
प्रत्येक आहे. आहेत की तसं.
सरकारचे काम चांगलं आहे का?
बरं आहे.
बरं आहे. मग कुणाला निवडून द्यायला पाहिजे, ओमराजेंना द्यायला पाहिजे का अर्चना पाटील?
आता काय सांगता, आता हे कलियुग आहे, काय सांगता सांगा.
सांगता येत नाही. हम्म, काय वा- अजून काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू.
लोकसभेची निवडणूक सुरू आहे, काय वाटतं तुम्हाला, कोणत्या उमेदवाराला निवडून द्यायला पाहिजे, कोणती कामं करणार, म्हणजे उमेदवार कसा निवडून दिला पाहिजे,
जो उमेदवार जनतेचं काम करेल त्याच उमेदवाराला निवडून द्यावं.
म्हणजे कोणती कामं केली पाहिजे, म्हणजे जनतेच्या कोणत्या कामांना प्राधान्य दिलं पाहिजे?
प्रत्येक वेळेस जनतेला जनतेसाठी उपलब्ध राहिलं पाहिजे. वैयक्तिक स्वार्थ न साधता जनतेसाठी.
असा कोणी उमेदवार आहे का रिंगणात?
बरेच उमेदवार आहेत.
पण जनतेसाठी लढणार असा एखादा उमेदवार वाटतो का तुम्हाला?
आहेत, जनतेसाठी लढणारे उमेदवार आहेत.
कोणते आहेत असे नाव सांगता येईल?
नाव सांगता येणार नाही, पण आहेत उमेदवार उभे.
म्हणजे नाव गुपित आहे.
नाव गुपित आहे, उमेदवार आहेत.
काय वाटतं तुम्हाला, जनतेची काळजी घेणार असा कोणता उमेदवार आता निवडणुकीला सामोरा जातोय?
ओमराजे निंबाळकर
नाराजी व्यक्त केली काही लोकांनी, बऱ्याच लोकांनी नाराजी व्यक्त केली,
एक एक नंबर माणूस आहे, एक नंबर माणूस आहे, गोरगरिबाची कामं करणारा माणूस. भाजपचे भरपूर महागाई वाढवली, त्यामुळे भाजपला मत देणार नाहीत लोक.
पण भाजपने कामं पण चांगली केली.
काय सुद्धा काम केलं नाही. चारशे रुपये सिलेंडर बाराशे रुपये रोज नेलंय. रोजगार वाढला म्हणजे काय झालं?
मागच्या वेळेस ओमराजेंच्या विजयामध्ये भाजपचा मोठा वाटा होता, तानाजी सावंत यांनी चांगला जोर लावला होता. आता भाजप पण विरोधात आहे, तानाजी सावंत पण विरोधात आहे, मग कसे ओमराजे निवडून येणार?
त्या पक्षात त्या पक्ष त्या पक्षात फटाफट झाले म्हणजे ओमराजे निंबाळकर ओरिजिनल शिवसेना, ओरिजिनल ठाकरे शिवसेना
शिवसेनेची हवा आहे का इकडं?
भरपूर आहे.
दिसत नाही.
दिसले नाही तर आतमधून हवा भरपूर असते.
मतदानात दिसेल का?
हो, दिसन.
दिसेल. अजून काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू आपण. तरुणांनी कोणत्या उमेदवाराला पसंती दिली पाहिजे, म्हणजे कोणते गुण पाहिजे त्या उमेदवारामध्ये?
तरुणाने का ओमराजेलाच.
ओमराजेंना का बरं?
असंच म्हणजे अनुभव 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 नेत आहे.
पण काही कामं केलेत तर अर्चना पाटील यांना संधी द्यायला काय हरकत आहे?
आमच्या हिशोबाने ओमराजेच.
ओमराजेच. पण का ओमराजे?
म्हणजे गोरगरिबांच्या सेवेला किंवा मदतीला धावून येतात. हा, सर्वसामान्य.
सर्वसामान्यांचा नेता म्हणून. अजून काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू. गाव कोणतं तुमचं?
बार्शीच.
बार्शीमध्ये हवा कोणाची, कोणत्या उमेदवाराची हवा?
बार्शीत फक्त रजूभाऊ सांगतील त्याच उमेदवाराची हवा राहणार, अर्चनाताई पाटील.
अर्चना पाटील यांचं काम काय आहे, जे काम पाहून लोकांनी त्यांना निवडून दिलं पाहिजे?
त्यांचं काम त्यांनी बचत गटाच्या माध्यमातून महिलांचं काम, त्यांच्या मल्हार पाटील आणि राणादादाचं काम त्यांनी लाख ते दीड लाख पेशंटला मोफत ऑपरेशन सुविधा करून दिलेल्या आहेत. आणि त्यांच्यापेक्षा आमच्या इथं लोकल लेवलला बार्शी तालुक्यात रजूभाऊंनी कमीत कमी अडीच ते तीन हजार कोटी रुपयाचा निधी आणलेला आहे. त्या निधीमुळं बार्शीतला एकही रस्ता, कुठलंही काम तुम्हाला आता फिरले तर दिसेल, एकही रस्त्याचं काम असं राहिलेलं नाही, सगळी कामं झालेली आहेत.
उजनीवरनं पाईपलाईनचं काम आता चालू आहे, कॅनलचं काम चालू आहे. अजून राहिलेली जी काय कामं असतील ते राहिलेलं उर्वरित काळात राजूभाऊ पूर्ण करणार आहे.
अर्चना पाटील भाजपच्या चिन्हावर का लढले नसते?
ते आता ते ज्या त्या पक्षाची स्ट्रॅटेजी असेल त्यांचं ते सगळ्यांनी ठरवलं. ज्या ह्या मतदारसंघातले आमदार आहेत, पाच सहा आमदार जे आहेत त्यांच्या मिळून त्यांची काय स्ट्रॅटेजी असेल त्याप्रमाणे ठरवलं.
भाजप आणि राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांचं कसं जुळणार?
कसं जुळणार? शंभर टक्के जुळणार, शंभर टक्के. आता मिळून सगळे कामं करतात ना.
कारण हे पारंपरिक एकमेकाचे विरोधक राहिलेले आहेत आता भागात,
राजकारणात कोण कोणाचा कायमस्वरूपी मित्र नाही, कोण कायम करून स्वरूपी शत्रू नाही.
पण खाली कार्यकर्त्यांचं जुळत नाही, नेते एका दिवसात जुळून घेतात.
नाही, सगळ्यांचं जुळत आहे. असं असं कधीच कुठे झालं, तुम्ही कुठे पण जावा, जिथे लोकलचे जे कार्यकर्ते आहेत, जे विरोधातले होते,
आता यांनी ओमराजेंबद्दल समाधान व्यक्त केलं, तुम्ही का नाराजी नाराज आहे?
नाराज म्हणजे खासदाराचं काम काय आहे? कोणाला फोन करणं किंवा एखाद्याच्या लग्नात जाणं हे खासदाराचं काम नाही. खासदाराचं काम देशाच्या सुरक्षेसाठी काय करता येईल, तुमच्या शिक्षणासाठी काय करता येईल, तुमच्या सुवि सुखसुविधा जी तुमच्या ग्राउंड लेवल सुविधा आहे ते नगरसेवकाचं त्या त्या आमदाराचं काम आहे.
काय काम आहे ओमराजेंचं? तुम्ही संसदेतलं एखादं भाषण ऐकलं का?
नाही ऐकलं,
म्हणजे ऐकलंच नाही.
ऐकलंच नाही.
त्यांच्या संसदेतल्या कामाबाबत पण चर्चा आहे, संसदेत त्यांनी अनेक प्रश्न उपस्थित केले.
नुसतं चर्चा करून किंवा बोलून काय उपयोग होणार नाही. त्याचा ऍक्च्युअली ग्राउंडवर काम झालं पाहिजे ना.
ओमराजे नको म्हणताय ते का बरं? तुम्हाला वाटतंय ओमराजेंना नाकारत असतील?
ते काय माहित नाही, पण बार्शीत रा आमदार राजभाऊ राऊत जे सांगतील ते त्या उमेदवारांमध्ये.
त्यांचे जे त्यांच्या त्यांना विरोध असेल.
भाऊंचं काम आहे, भाऊंचं काम आहे, भाऊंच्या कामामुळं.
भाऊसाहेब आंधळकर पण उमेदवार आहेत तिथे.
नाही, आम्ही राजभाऊ.
भाऊसाहेब आंधळकर कोणाची मतं घेतील
तसं काय सांगू शकत नाही.
सांगू शकत नाही.
हा,
ते शिवसेनेत होते, वंचितकडे गेलेत.
ते आता कसं आहे, जे- ज्यांच्या त्यांच्या ह्याच्यावरती आहे ते काय त्यांनी पक्ष बदलला ते त्यांचा विषय आहे, पण आम्ही बार्शीत राजभाऊ
पक्ष बदलल्यावर लोक मतदान करतात का?
नाहीत करत.
नाही करत.
म्हणजे आता आमचं कसं आहे,
अजून काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू. लोकसभेची निवडणूक सुरू आहे, चर्चा कोणाची, कोणाची कामं आहेत किंवा कोणाला निवडून दिलं पाहिजे असं बसल्यावर चर्चा सुरू असते, कोणाची चर्चा आहे?
आपल्याकडे काय ओमराजे चालते, ओमराजे चर्चेचे.
ओमराजेंची. आता या कार्यकर्त्यांनी नाराजी व्यक्त केली, राजाभाऊ राऊत जे आमदार आहेत ते सांगतील त्याच उमेदवाराला इथून मताधिक्य भेटेल, असं होईल का?
नाही, काय इतके बी काय माहित नाही मला, पण ओमराजे बसेल आमच्या इथं.
सर्वसामान्य जे मतदार आहेत ते ह्या राजकारणाच्या फोडाफोडीबाबत समाधानी आहेत का? राष्ट्रवादी काँग्रेस फोडली गेली, शिवसेना फोडली गेली, काँग्रेसचे नेते भाजपमध्ये घेतले गेले, म्हणजे राजकारणाच्या ज्या सीमा आहेत त्या ओलांडून भाजप राजकारण करते, याच्याबाबत सर्वसामान्य समाधानी आहेत का?
नाही, एवढं काय सांग- सांगू शकत नाही.
समाधान समाधान नाहीत ना लोक तशी.
म्हणजे सर्वसामान्यांच्या प्रश्नांना वाचा फोडायला पाहिजे, त्याच्याकडे राजकारणी दुर्लक्ष करतात का?
हा, कोणाकडे?
करतात का दुर्लक्ष? सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवायला पाहिजेत ना राजकारण्यांनी, पण ते सोडव न सोडवता राजकारणातच दंग असतात असं वाटतं का?
हा, सोडायला पाहिजे, तसं आहे ना, राजकारणातच त्यांचे त्यांचे
आता लोकसभेला कोणत्या नेत्याला पसंती भेटेल?
सध्या तर ओमराजाला पसंती आहे.
ओमराजेंना. हे म्हणतात ओमराजेंना पसंती भेटेल, काय वाटतं?
ओमराजे निंबाळकर.
ओमराजे निंबाळकर.
काय काम आहेत ओमराजेंचे?
ओमराजेचं कसं दहा वर्षाचा अनुभव चांगला आहे, म्हणजे लोकांसाठी फोन केला की जा जातात येतात, काही बी काम असू दे.
उद्धव ठाकरेंसोबत थांबले, त्याचा त्यांना फायदा.
तटस्थ तटस्थ राहिले हे सगळ्यात महत्वाचं, गद्दाराच्या मागे गेले नाही हे सगळ्यात महत्वाचं.
कोणाची हवा आहे? हवा कोणाची?
अर्चनाताई पाटील. राजभाऊ म्हणताल तीच पूर्व दिशा.
पण लोकसभेची निवडणूक आहे, राजाभाऊ तर विधानसभेच्या उमेदवार आहेत ना.
सध्या विकास जे आहे का राजभाऊकडे आहे, विकास राजभाऊनी केलेला आहे, त्यामुळे आम्हाला राजभाऊच्या मागे जावं लागेल.
पण ओमराजे जे आहेत त्यांनी पण कामं केली असतील ना, केली असतील ना काही?
हा, काय काम केलं दाखवा त्यांनी, आणा काय असेल राणा दादा म्हणतात तसे त्यांनी कागद घेऊन यावे, काय दाखवा काम केलेली.
आता प्रचार तर एकदम शिगेला पोहोचलेला आहे.
शिकेला पोचून नाही ना, तुम्ही काम काम करून जे उपयोग करायला पाहिजे ना. पाणी आणणं हे ते गटर वगैरे करणं, रस्ता करणं, एखाद्याच्या कार्यक्रमाला जाऊन किंवा बड्डे बड्डेच्या शुभेच्छा देऊन काय होऊ शकत नाही ना.
सर्वसामान्यांना आपल्या सुखदुःखात नेते हवे असतात, जे उपलब्ध होतील त्यालाच मतदान केलं जातं, वैयक्तिक हितसंबंध जोपासले जातात, असं पण होतं ना.
उपलब्ध होणे आणि माझ्या घरात पाणी प्यायला नाही आणि त्यांचा फोन मला येऊन शुभेच्छा देणं त्याचा काय उपयोग नाही ना. माझ्या घराचं पाणी तुंबलेलं जर गटर जात नसेल, अर्चना पाटील
खासदार खासदार बदलेल का? खासदार बदलेल का? गटारचं जे काय काय म्हणणं होतं
म्हणजे काय, जर माझ्या घराचं पाणी तुंबतंय ह्याला मी खासदारला फोन करू शकतो का?
ते ग्रामपंचायतचं काम असतं ना.
सध्या इथं नगरपालिका, नगरपालिका कोणाकडे राजूभाऊकडे आहे, मग त्याला सांगितलं तर काम होतंय, त्यामुळे आम्ही राजूभाऊ त्यालाच मतदान करणार.
अजून काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू आपण. लोकसभेची निवडणूक सुरू आहे, कोण उमेदवार आहे माहिती आहे का? उमेदवार कोण माहिती आहे का? उमेदवार कोण आहे माहिती आहे का?
माहित आहे की ओमराजे
कोण आहे? काय चिन्ह आहे ओमराजेंचं?
हा मशाल मशाल
ओमराजें त्यांच्या विरोधात कोण आहे?
ज्या पाटील त्यांचं घड्याळ
त्यांचं चिन्ह काय? आणि भाऊसाहेब आंधळकरांचं चिन्ह कोणतं?
कुकर.
कुकर. आता चर्चा कोणाची?
चर्चा काय सगळ्याची असते.
सगळ्यांचीच असते, पण लोकांनी कोणाला निवडून दिलं पाहिजे?
हा, ते लोकांचा प्रश्न आहे, आपला प्रश्न आहे का?
काय वाटतं कोणाची हवा आहे?
नाही, सध्या तर मला वाटतं बहुतेक पाटलाची हवा आहे.
कोणत्या पाटलाची?
पाटील मॅडम, अर्चना पाटील.
अर्चना पाटील. भाजपची हवा आहे का?
सध्या भाजपची हवा आहे, मोदी येणं जरुरीचं आहे.
शेतकरी नाराजी व्यक्त करत आहेत मोदी सरकार.
शेतकरी नाराज होत नाहीत मोदीवर, शेतकरी खुश आहेत उलट.
काय वाटतं तुम्हाला कोणाची कोणा
सगळे येणार.
कोणाची चर्चा आहे, कोण विजय होईल?
मी मोहोळचा आहे, मोहोळ मधला आहे मी. काँग्रेस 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 प्रणिती शिंदे.
मग कोण कोण उमेदवार आहे काँग्रेस?
प्रणिती शिंदे.
प्रणिती शिंदे.
हो, एकदम ओके.
कसं काम आहे त्यांचं? आपण बार्शीमध्ये होतो, धाराशिव लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेण्याचा प्रयत्न केला. ओमराजे निंबाळकर की अर्चना पाटील की भाऊसाहेब आंधळकर, कोणाला हे मतदार साथ देतील याचा आपण मागोवा घेण्याचा प्रयत्न केला. Video journalist Vilas Borse, Sandeep Khale, Barshi, Solapur.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. vastav Marathi.